ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र जबरदस्त एक आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता स्वतः सायली प्रियाने आपल्याला ढकललंय असं सांगताच प्रतिमाने जबरदस्त त्वेषामध्ये येत प्रियाचं सगळ्यांच्या समोर भांडेफोड करत थोबाड फोडलेलं आहे आणि त्यातच प्रियानेच आपल्याला या सगळ्यामध्ये बाहेर जायला सांगितलं होतं की सायलीचा अपघात झालाय, ती सिटी हॉस्पिटलला आहे आणि असं असं जा, हे सुद्धा आता प्रतिमा खुलासा करणार आहे. इकडे आता प्रतिमा आणि कुसुम यांची गाठभेट झाल्यामुळे कुसुम पण खूप खुश असते आणि प्रतिमा पण खूप खुश झालेली असते, कारण बऱ्याच दिवसानंतर तिला आता आपल्या आवडीची व्यक्ती कुसुम भेटलेली असते आणि कुसुम तिला पाहिल्यावरती तुम्ही प्रतिमा आत्या, खरंच मला या सगळ्यामध्ये माहीतच नव्हतं. अर्जुन म्हणतो हो, म्हणजे तुमच्या कविताताई आणि आमच्या प्रतिमा आत्या ह्या एकच आहेत. किती मोठा योगायोग आहे नाही का कुसुमताई, आणि तुम्ही इतके दिवस आमच्या प्रतिमा आत्यांना सांभाळलं, खरंच तुमचे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. यावरती कुसुम सांगते हो प्रतिमा आत्या आहेतच इतक्या गोड, त्यानं खूपच गोड आहेत आणि या सगळ्यामध्ये त्या का सोडून गेल्या हे मला काही कळलंच नाही. मी आणि सायलीने पोलीस कंप्लेंट करून त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला होता पण त्या काही सापडल्याच नाहीत, असं म्हणत कुसुम आता खुलासा करते. त्यानंतर मग मात्र आता प्रिया सांगते का खरं सांगू का तर प्रतिमा आत्या आणि माझी भेट ही या आधीच व्हायला हवी होती, या आधीच भेट व्हायची, पण नियतीने हे असं आयोजित केलं. प्रतिमा आत्या इथून अलिबागला गेल्या होत्या कुसुमताई, अलिबागला त्या मला दिसल्या ना त्यावेळेला, त्यानंतर मी अलिबागवरून त्यांना इकडे घेऊन आले असं म्हणत सायली सगळा खुलासा करते. त्यानंतर मात्र आता अर्जुनला पण आनंद होतो आणि तो म्हणतो बरं झालं प्रतिमा आत्यांना कुणीतरी जवळची व्यक्ती अजून एक भेटल्यामुळे आता प्रतिमा आत्या कदाचित जास्त खुलतील. कल्पना म्हणते हो खरंच आहे ही गोष्ट, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आता कुसुमताई आपल्या घरी येत जात राहिलं ना तर नक्कीच प्रतिमाला बरं होण्यासाठी मदत होईल. सायलीला खूपच आनंद होतो, सगळेजण आनंदात असतात. त्यानंतर कल्पना कुसुमला आपल्या घरी चलायला सांगते, जेणेकरून आता सायली हॉस्पिटलमध्ये असताना प्रतिमाला थोडीफार कंपनी तुमची मिळेल आणि कुसुमला सायली सुद्धा सांगते कुसुमताई तू जा ना घरी, असं म्हटल्यावर ती कुसुम घरी जायला तयार होते. पण तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायलीची सर्वतोपरी काळजी घेत असतो. सायलीला काय हवं काय नको, खाणं पिणं या सगळ्या गोष्टी अर्जुन पाहत असतो आणि आता सायली लवकरात लवकर बरी कशी होईल याची काळजी घेत असतो. तो पुन्हा सायलीला एकदा ओरडतो आणि तो म्हणतो तुमचं काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही किती धडपडता, तुम्हाला नीट पायऱ्यांवरून सुद्धा चालता येत नाही का, असं म्हणत तो सायलीला विचारत असतो. तोपर्यंत कुसुम आणि प्रतिमा बाहेरून सगळं ऐकत असतात त्यावेळेला आता मात्र सायलीला ठसका लागतो. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती सायली सांगते, अर्जुन सर या सगळ्यामध्ये मला ना माझा तोल नाही गेला. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो म्हणजे म्हणजे काय झालं? यावरती घडलेला सगळा प्रकार सायली आता सांगायला लागते. सायली सांगायला लागते, ज्या वेळेला मी सगळं उरकून आता कृष्ण जन्माष्टमीची पूजा उरकून वरती येत होते त्यावेळेला प्रिया तुमच्या रूममध्ये येत होती, तर मी प्रियाला वरती जाऊ नको असं म्हटलं तरी प्रियाने माझं काही ऐकलं नाही आणि तडक ती तशीच वरती जायला निघाली होती आणि त्याच वेळेला मी तिला पुन्हा एकदा थांबवलं. थांबवल्यावरती तिने मला धक्का दिला आणि या सगळ्यामध्ये मी एका पायरीवरती पडले. प्रियाच्या मनात असतं तर कदाचित प्रिया मला वाचवू शकली असती, पण प्रियाने मला न वाचव तिकडून पळ काढला. अर्जुन म्हणतो काय बोलताय तुम्ही? सायली सांगते हो, म्हणजे मी एका पायरीवरती पडल्यावरती प्रियाकडे मदतीसाठी हात पुढे केला होता. प्रिया मला धर, प्रिया मला धर असं मी तिला म्हटलं होतं, पण प्रियाने मला काही धरलं नाही आणि या सगळ्यामुळे मला आता खूपच त्रास होत होता आणि मी खाली गडगडत गेले. आता हा सगळा प्रकार अर्जुन ऐकतो. अर्जुन खूप चिडतो. यावरती सायली सांगते, आत्ता सध्या प्रतिमा त्या घरामध्ये आहेत, तुम्ही उगाच रविराज सरांना हे सगळं सांगू नका, कारण जर तुम्ही आत्ता रविराज सरांना हे सगळं सांगितलं तर मात्र त्यांना उगाचच या सगळ्यामध्ये त्रास होईल आणि उगाचच प्रतिमा त्यांच्या डोक्याला पण ताप होईल, यामुळे आपण काही नको बोलूया. अर्जुन म्हणतो नाही, तुम्ही जरी शांत बसलात तरी मी शांत बसणार नाही, त्या प्रियाला धडा मी कायमचा शिकवणारच, या प्रियाचं ना आता भांडेफोड करायलाच पाहिजे. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर माझं तुम्हाला वचन आहे, तुम्ही जर का प्रियाबद्दल आत्ता सध्या विषय काढलात तर आपल्या प्रतिमा आत्यांना आणि रविराज सरांना खूप वाईट वाटेल. सध्या आता मी बरी आहे की नाही हीच गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि या सगळ्यामध्ये आत्ता मी बरी झालेली आहे आणि जर का पुन्हा प्रियाचा विषय काढला तर कदाचित प्रतिमा आत्या आणि आता सगळ्यांनाच खूप त्रास होईल आणि म्हणून मी तुम्हाला सांगते प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये काहीही बोलू नका असं म्हणत सायली आता अर्जुनला गप्प करते खरी, पण बाहेर उभे असते प्रतिमा आणि कुसुम हे सगळं ऐकते. आता मात्र कुसुम आणि प्रतिमाला प्रियाचा खूप राग येतो. मग आता प्रतिमा गप्प बसणार नसते, आतमध्ये येऊन म्हणजे आता घरी येऊन प्रतिमा खूप मोठा तमाशा करणार. इकडे तोपर्यंत विमल सांगायला येते की प्रतिमा आत्यांना घेऊन आता इकडे कल्पनाताई येत आहेत, अर्जुन दादा हे तिकडे थांबलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का सायलीची बहीण कुसुमताई यांच्याकडे आपल्या कविता बनून आपल्या प्रतिमा आत्या होत्या. मला आत्ता फोनवरती कल्पनाताईंनी सांगितलं की या सगळ्यामध्ये कविताताई आणि प्रतिमा आत्या ह्या एकच आहेत. रविराजांना खूपच आनंद होतो आणि ते म्हणतात कुसुमने इतकी तिची काळजी घेतली हे मात्र बरं झालं. प्रतिमा यायला निघाली का? यावरती मग मात्र इकडे आता विमल सांगते हो, प्रतिमा त्या यायला निघालेल्या आहेत. रविराज आतुरतेने प्रतिमाची वाट पाहत असतात. आता इकडे प्रतिमा घरी येते. प्रतिमा घरी येते. प्रिया तिला म्हणते, आई आई तू आलीस, बरं झालं आई तू आलीस. काय झालं, सायलीची तब्येत बरी आहे ना? मी तुला सांगितलं म्हणून बरं झालं ना की इकडे सायली बरी नाहीये, तू गेलीस म्हणून सायली बरी झाली ना? प्रतिमा आता पुढचा कुठ मागचा कोणताही विचार न करता प्रियाच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते. आणि आता हा आवाजामुळे रविराज, पूर्णाजी, खाली विमल सगळ्यांना धक्का बसतो की आवाज कुठून आलाय, म्हणून सगळेजण आवाजाच्या दिशेने येतात. तर इकडे प्रतिमाने प्रियाच्या एक सणसणीत थोबाडीत दिलेली असते. प्रिया म्हणते, आई काय झालं, तू माझ्यावरती इतकी का चिडलेस, काय झालंय ना, तुला कसला त्रास होतोय, सायली आता बरी झाले. यावरती आता मात्र चिडलेली प्रतिमा तिला हातावारे करून विचारायला लागते, तू सायलीला धक्का देऊन खाली पाडलंस ना? प्रिया म्हणते, आई काय बोलतेस तू, मी का सायलीला धक्का देईन, तिची ती पडली होती, उलट मी तुला सांगितलं ना या सगळ्यामध्ये की सायली तिकडे ऍडमिट आहे म्हणून तू तिकडे गेलीस ना. यावरती आता मात्र प्रतिमा चिडते आणि तिच्या एक दुसरी थोबाडीत देत म्हणते, तू सायलीला धक्का दिला, सायलीने स्वतः सांगितलं हे ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे प्रियाला काही कळतच नसतं की नक्की काय प्रकार झालाय. तोपर्यंत रविराज येतात. रविराज म्हणतात, काय झालं प्रतिमा? आता मात्र पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू आलीस, पण प्रतिमा चिडलेली असते. आणि आता वरती काय झालं ते प्रतिमा सांगायला लागते. प्रतिमा सांगायला लागते की सायली अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत होती की तिला प्रियाने पाडलं. आता ह्या दोघांना काहीच कळत नसतं. त्यावेळेला रविराज म्हणतात, प्रतिमा काय म्हणायचंय तुला, सायली कशी पडली हे सांगतेस का? प्रतिमा सांगते हो. मग प्रतिमा ऍक्शन करून त्या पायऱ्यांवरतून प्रियाने सायलीला ढकलल्याचं सांगते. आणि आता इकडे विमल सांगते, बहुतेक सायलीताईंना कोणीतरी ढकललंय असं प्रतिमा आत्या सांगतायत. प्रतिमा म्हणते हो. यावरती रविराज म्हणतात, कुणी ढकललं? यावरती प्रियाकडे बोट दाखवत प्रतिमा सांगते, हिने रविराजांना जबरदस्त धक्का. रविराज म्हणतात, प्रतिमा तू काय बोलतेस? प्रतिमा म्हणते, हो मी पाहिलेला, मी ऐकलेला आहे, सायली अर्जुनला सांगत होती की प्रियाने तिला धक्का दिला. आता सायलीवरती सगळ्यांचा इतका विश्वास असतो की सायली खोटं बोलणार नाही या गोष्टीची सगळ्यांना पक्की आणि पक्कीच आता मात्र खात्री असते. त्यावरती आता पूर्णाजी रडायला लागते, काय प्रिया, तन्वीने हे सगळं केलं, तन्वी का असं वागली, असं म्हणत तन्वीला खाली बोलवलं जातं. त्यावरती आता प्रिया गडबडते आणि नाटक करत बोलायला लागते, काय बाबा काय झालं? यावरती प्रतिमा सांगते, हिनी हिनी सायलीला ढकललं. आता मात्र प्रिया म्हणते, नाही बाबा, आईच्या डोक्यावर बहुतेक परिणाम झालाय असं म्हटल्यावर ते रविराज चिडतात आणि मग मात्र प्रतिमा पुढचा खुलासा करते.
प्रतिमा खुलासा करते की सायलीनेच प्रियाला धक्का दिलाय आणि हे सगळं सायलीने अर्जुनला सांगितलंय, अर्जुनला शपथ दिलेली आहे. तितक्यात अर्जुन तिकडे येतो. रविराज म्हणतात काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो सायलीला प्रियाने तन्वीने ढकललंय आणि या सगळ्यामध्ये सायलीने मला शपथ दिली होती, पण प्रतिमा आत्यांना हे कसं कळलं मला नाही माहिती. प्रतिमा आत्या सांगतात की मी हे सगळं ऐकलंय आणि इतकंच नाही तर हिनेच मला सांगितलं की सायली सिटी हॉस्पिटलला आहे आणि म्हणून मी बाहेर पडले. आता हे दुसरं वाक्य ऐकल्यावरती रविराज चिडतात, थाडकन स्वतः प्रियाच्या एक थोबाडीत देतात आणि आता या सगळ्यामध्ये प्रियाची भांडेफोड करण्यासाठी आत्तापर्यंत सगळी माणसं फेल झाली असली तरी स्वतः सायलीच्या आईने येऊन आता मात्र सायलीला न्याय मिळवून देत प्रियाची सगळ्यांच्या समोर अशी भांडेफोड केलेली असते.